नमस्कार. आपण सगळेच मोबाईल वापरतो, नाही का? पण कधी विचार केलाय की तासन तास त्या स्क्रीनकडे बघत बसल्याने आपल्या डोळ्यांवर नेमका काय परिणाम होतो? चला, आजच्या या भागात आपण मोबाईल आणि डोळ्यांच्या आरोग्याचं हे नातं जरा सविस्तरपणे समजून घेऊया. मला खात्री आहे, हे वाचून बऱ्याच जणांना वाटलं असेल, अरे हे तर माझ्यासोबत रोजच होतं. दिवसभर काम किंवा सोशल मीडियावर स्क्रोलिंग आणि मग संध्याकाळी डोळे जळजळायला लागतात, थकल्यासारखे वाटतात. हे एक खूप सामान्य लक्षण आहे. पण खरं तर हे आपले डोळेच आपल्याला सांगत असतात की आता बास, थोडी विश्रांती हवी. तर मग ह्या डोळ्यांच्या थकव्यामागे नक्की घडतं तरी काय? म्हणजे ही मोबाईल स्क्रीन आपल्या नजरेवर नेमका कसा परिणाम करते? चला तर याचे 5 मुख्य परिणाम आपण एक एक करून समजून घेऊया. सगळ्यात पहिला आणि अगदी कॉमन परिणाम म्हणजे I strain, म्हणजे डोळ्यांवरचा ताण. अगदी सोपं आहे बघा. जसं जिममध्ये खूप जास्त व्यायाम केल्यावर आपले हातपाय दुखायला लागतात, तसं सतत स्क्रीनवर फोकस केल्यामुळे डोळ्यांचे जे नाजूक स्नायू असतात ना, ते थकतात आणि म्हणूनच मग डोळे दुखायला लागतात आणि कधीकधी तर डोकेदुखी पण सुरू होते. दुसरी मोठी समस्या आहे डोळे कोरडे पडण्याची. आणि याची गंमत अशी आहे की जेव्हा आपण मोबाईलमध्ये एकदम घडून जातो तेव्हा आपण पापण्या मिटवायलाच विसरतो. म्हणजे एरवी आपण जितक्या वेळा पापण्यांची उघडझाप करतो त्यापेक्षा हे प्रमाण खूपच कमी होतं. आणि यामुळे होतं काय की डोळ्यांमधला नैसर्गिक ओलावा कमी होतो आणि मग ते कोरडे पडतात आणि त्यांची जळजळ सुरू होते.
तिसरा परिणाम म्हणजे अंधुक दिसणं. असा अनुभव तर नक्कीच अनेकांना आला असेल की बराच वेळ मोबाईल पाहिल्यानंतर अचानक आजूबाजूचं सगळं काही धूसर, अस्पष्ट दिसू लागतं. हे तात्पुरतं असलं तरी हा एक महत्त्वाचा इशारा आहे की डोळ्यांना आता विश्रांतीची नितांत गरज आहे.
पुढचा मुद्दा आहे डोळे लाल होण्याचा आणि त्यातून पाणी येण्याचा. स्क्रीनचा जो तेजस्वी प्रकाश असतो आणि त्यावर आपण बराच वेळ टकलवून बघतो, त्यामुळे डोळ्यांना त्रास होतो. आणि ह्यात त्रासाला प्रतिसाद म्हणून एकतर डोळे लाल होतात किंवा मग स्वतःला बरं करण्यासाठी त्यातून पाणी यायला सुरुवात होते. आणि पाचवा, हा एक अप्रत्यक्ष पण तितकाच गंभीर परिणाम आहे, तो म्हणजे झोपेच्या समस्या. मोबाईलमधनं जो निळा प्रकाश किंवा ब्लू लाईट निघतो तो आपल्या मेंदूला अजून दिवस आहे, जागं रहा असा चुकीचा सिग्नल देतो. यामुळे आपल्याला झोप लागायला त्रास होतो आणि मग झोपच पूर्ण झाली नाही की डोळ्यांना रात्रीच्या वेळी दुरुस्तीसाठी आणि फ्रेश होण्यासाठी पुरेसा वेळच मिळत नाही, ज्यामुळे साहजिकच त्यांचं आरोग्य बिघडतं.
तर या सगळ्या झाल्या समस्या. पण घाबरू नका, चांगली बातमी ही आहे की यावर नियंत्रण मिळवणं पूर्णपणे आपल्या हातात आहे. काही सोपी आणि प्रभावी उपायांनी आपण आपल्या डोळ्यांचं रक्षण नक्कीच करू शकतो. चला तर पाहूया ते उपाय कोणते आहेत.
यातला सगळ्यात प्रसिद्ध आणि प्रभावी नियम म्हणजे 20-20-20 नियम. हा लक्षात ठेवायला अगदी सोपा आहे. दर 20 मिनिटांनी स्क्रीनवरून नजर बाजूला घ्यायची, साधारण 20 फूट दूर असलेल्या कुठल्याही वस्तूवर बघायचं आणि कमीत कमी 20 सेकंदांसाठी बघत राहायचं. बस, एवढ्याशा गोष्टीमुळे डोळ्यांच्या स्नायूंना खूप छान आराम मिळतो.
30 ते 40 सेंटीमीटर हे अंतर अगदी लक्षात ठेवा. मोबाईलची स्क्रीन आणि डोळे यांच्यामध्ये कमीत कमी इतकं अंतर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त एवढ्या लहानशा बदलामुळे डोळ्यांवर येणारा ताण खूप मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतो.
यासोबतच काही छोट्या छोट्या सवयी मोठा फरक घडवून आणू शकतात. जसं की आपल्या आजूबाजूला किती प्रकाश आहे त्यानुसार स्क्रीनची ब्राईटनेस कमी जास्त करणं. रात्रीच्या वेळी तर न विसरता नाईट मोड किंवा ब्लू लाईट फिल्टर वापरणं. आणि हो, लक्षात ठेवून थोड्या थोड्या वेळाने पापण्या मिटवत राहणं. पण सगळ्यात महत्त्वाची सवय म्हणजे झोपायच्या आधी किमान अर्धा तास तरी मोबाईलला गुड नाईट म्हणायचं.
हे सगळे उपाय तर आपण स्वतः करू शकतो, पण काही लक्षणं अशी असतात ज्यांच्याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालत नाही. अशा वेळी आपल्याला व्यावसायिक मदतीची गरज लागते. चला बघूया की डॉक्टरांचा सल्ला नक्की कधी घ्यावा.
हा संदेश खूप गंभीरपणे घ्या. जर डोळ्यांमध्ये सतत वेदना होत असतील, नजर अंधुकच राहत असेल किंवा या कारणांमुळे डोकेदुखीचा त्रास काही केल्या कमी होत नसेल, तर घरगुती उपाय करत बसू नका. अजिबात वेळ न घालवता चांगल्या नेत्ररोग तज्ज्ञांना भेटा आणि त्यांचा सल्ला घ्या.
तर आज आपण पाहिलं की मोबाईल हे आपल्या डोळ्यांसाठी एक आव्हान नक्कीच आहे, पण काही सोप्या सवयी लावून आपण हे आव्हान सहज पेलू शकतो. आपलं डिजिटल आयुष्य आणि डोळ्यांचं आरोग्य यात संतुलन साधणं हेच महत्त्वाचं आहे. जाता जाता फक्त एक विचार. आज आपण बोललेल्या उपायांच्या पलीकडे असा कोणता एक छोटासा बदल आपण आपल्या रोजच्या जगण्यात करू शकतो, ज्यामुळे स्क्रीनसोबतचं आपलं नातं अजून चांगलं आणि आरोग्यदायी बनेल? यावर नक्की विचार करा.